ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बे लायकनवरती क्लिक करायला विसरू नका कोंढवा बुद्रुक गावामधील स्वयंभू कमला माता भवानी मंदिर हे गावामधील भक्तांचे अत्यंत पवित्र ठिकाण आहे मंदिराची सेवा पूजा आणि आरती निष्ठेनं शुभम चंद्रकांत गायकवाड परिवार यांच्या नेतृत्वाखाली केली जात आहे गावामधील प्रत्येक नागरिक देवीच्या प्रति अपार श्रद्धा व्यक्त करत आहे दररोज सकाळी संध्याकाळी अभिषेक पूजा आणि आरती भक्तिभावानं पार पडते नवरात्र उत्सवाच्या काळात मंदिर परिसर फुलांची आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे आणि रोषणाईनं हा परिसर सजवण्यात आला आहे आणि त्यामुळे भक्तांना दिवसरात्र आध्यात्मिक आनंदाचा अनुभव भेटतो गायकवाड परिवार फक्त धार्मिक कामापुरते मर्यादित नाही तर येणाऱ्या ना भाविकांसाठी आरोग्य शिबीर गरजू लोकांना औषध वाटप आणि गरीबांना मदत अशा उपक्रमांमध्ये परिवार नेहमी सक्रिय आहे नवरात्रामध्ये आईची सेवा करणं हा परिवाराचा मुख्य उद्देश आहे विशेष म्हणजे दुर्गाष्टमीला महाप्रसादाचं आयोजन गायकवाड परिवाराच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं याप्रसंगी ग्रामस्थांनी परिसरामधील भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते देवीच्या आरती यावेळी करतात आणि भजन कीर्तन यामध्ये सर्वजण सहभागी होतात आणि मंदिराच्या पवित्र वातावरणाचा अनुभव घेण्यात येतो शारदीय नवरात्री उत्सवाच्या वतीनं प्रथम त्या सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो वास्तविक वाता आपल्या भारत देशामध्ये आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शारदीय नवरात्र नु, उत्सव हा सालाबादप्रमाणे या वर्षी देखील आपण सर्वत्र देशभर आणि आपल्या महाराष्ट्रात पुणे शहरात सर्वत्र हा अतिशय आनंदात उत्साह वातावरणामध्ये साजरे केला जातो ही परंपरा अनेक दिवसापासून आपल्याकडं आपल्या सं आपल्या संस्कृतीमध्ये ही चालत आलेली आहे नऊ दिवसामध्ये अतिशय धार्मिक भावनेने आपण देवीची स्थापना करून देवीची अभिषेक महापूजा आरती व सर्व येणाऱ्या भाविकांना आपण या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था प्रसादाची व्यवस्था सर्व गोष्टी करून आपण मंदिर स्वच्छवतीने आम्ही प्रमाणे करत असतो वास्तविकता कमला भवानीचं मंदिर हे स्वयंभूस्थान असून हे मंदिर छोट्या स्वरूपामध्ये होतं आमच्या गायकवाड कुटुंबेच्या शेतामध्ये हे मंदिर होतं आणि या मंदिराचं आम्ही जीर्णोद्वार गेल्या पाच वर्षापूर्वी अतिशय चांगल्या पद्धतीने मंदिर बांधून आम्ही त्याचा जीर्णोद्धार केला आणि आई साहेबांची स्थापणूक या ठिकाणी केली यामध्ये आमचे ज्येष्ठ बंधू संभाजीराव गायकवाड असतील आमचे दुसरे बंधू तानाजीराव गायकवाड असतील आणि मी स्वतः चंद्रकांत गायकवाड आमचे पुतणे गौरव शेठ गायकवाड असतील अभिजित गायकवाड असतील धनंजय गायकवाड असतील शुभम गायकवाड असतील आणि आमच्या परिवारातील महिला सर्व आमचे ग्रामस्थ या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मंदिराची देखभाल पूजा अर्चा दरवर्षी दररोज नित्यनेमाप्रमाणे अभिषेक असतो त्याच्यानंतर दुर्गाष्टमीला महाप्रसाद असतो नवरात्र उत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये या मंदिरामध्ये सजावट आरस अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही करतो आणि नवरात्री उत्सवामध्ये या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी एक ये उत्तम असं आरोग्य तपासणी शिबीर मोफत औषधं असतील गोरगरिबांना मदत असेल या सो सर्व गोष्टी आमच्या आम्ही तीन बंधूंच्या वतीने आमच्या गायकवाड परिवाराच्या वतीने व या ठिकाणी असणाऱ्या सर्वांच्या वतीने आम्ही हा उपक्रम राबवत असतो तसेच दरवर्षीप्रमाणे येणाऱ्या नवरोत्सव उत्सवामध्ये आईसाहेबांची सेवा करणं हे आमचं काम आहे येणाऱ्या भाविकांचं सहकार्य असतं आमच्या आजूबाजूला नातेवाईक असतील सर्वजण येऊन या ठिकाणी सेवा करतात तर हा कोड पर परिवार या कोंडे बुद्रुक गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून आध्यात्मिक धार्मिक शैक्षणिक सांस्कृतिक या सर्व गोष्टीमध्ये सातत्याने काम करत असत सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा हा नवरात्र सण येणारा आईशा आई साहेबांचा हा वार्षिक उत्सव म्हणला जातो म्हणजे एक प्रकारे आई पहिल्या दिवशी प्रथम गटाला बसते ते दहाव्या दिवशी हा दसरा साजला केला जातो पहिले प्रथम पहिल्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत आईची आपल्या सेवा केली जाते माझ्या गायकवाड परिवार असेल व शेजार आजूबाजूचे नातेवाईक असेल हे खूप आनंदाने अशा आईची सेवा करतात प्रथम पूर्ण महाराष्ट्रात हे भाविक इथे सगळे उपस्थित राहतात हजोऱ्याच्या संख्येपासून आईची सेवा करण्यासाठी दर्शनासाठी शेती उपस्थित कार्यक्रम असतो या नऊ दिवसांमध्ये आम्ही सर्व मंडळी गायकवाड फॅमिली भाविक पद्धतीने या आई जगदंबेची आराधना करून आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन शक्तीची उपासना आम्ही करीत असतो त्या शक्तीच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये शांती आणि सुख नांदावी अशी आमची सर्व कुटुंबियाची प्रार्थना असते नऊ दिवसांचा असला ना तरी पहिल्यापासून आम्ही देवीच पूजा करतो आता खूप वर्ष झाला आम्ही पूजा करतो पहिले छोट मंदिर आता नवरात्रीत आता हे नवीन मंदिर बांधलं एवढं छान वाटत आणि जे आलेले भाविक असतो त्या त्यांना आम्ही प्रसाद वगैरे आनंद होतो आरती करतो अमोल उद्मलेसी चोवीस तास पुणे